श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे. श्रावण महिन्यातील मंगळवार हा माता पार्वतीचा समर्पित आहे. श्रावण महिन्यात मंगळवारी मंगळागौरीची पूजा करतात. असे मानले जाते की या दिवशी व्रत केल्याने इच्छा लवकर पूर्ण होतात. ज्या स्त्रियांचे लग्न झाले आहे त्या हे व्रत करतात, त्यांना अखंड सौभाग्यवती होण्याचा आशीर्वाद मिळतो. श्रावणात विवाहित स्त्रिया मंगळवारी दिवसभर उपवास करतात. संध्याकाळी मंगळागौरीची विधिवत पूजा करतात आणि व्रत कथा वाचतात. यामुळे त्यांच्या आयुष्यात सौभाग्य, सुखशांती येते अशी मान्यता आहे. मंगळागौरी व्रत कथा. फार वर्षापूर्वी एका शहरात धर्मपाल नावाचा व्यापारी राहत होता. त्याची पत्नी खूप सुंदर होती. त्याच्याकडे खूप संपत्ती होती, पण त्यांना मूलबाळ नसल्यामुळे ते दोघेही खूप दुःखी होते. देवाच्या कृपेने त्यांना मुलगा झाला, पण तो अल्पायुषी होता. त्याच्या मुलाला शाप होता की तो सहा वर्षाचा झाल्यावर सापाच्या चाव्याने मरेल. नशिबांचे नशिबाने त्याचे लग्न सोळा वर्षापूर्वी एका मुलीशी झाले. ती मुलगी मंगळागौरीचे व्रत करायची. त्यामुळे तिच्या आईला तिच्यासाठी सुखी आयुष्याचा आशीर्वाद मिळाला होता. त्यामुळे ती कधीही विधवा होणार नव्हती. मंगळागौरी व्रत करण्याची पद्धत आणि फायदे. यामुळे धर्मपालाच्या मुलाचे आयुष्य शंभर वर्षाचे झाले. त्याचे नवीन लग्न झाले आणि त्या स्त्रिया हे व्रत करतात. मंगळागौरीचे व्रत करून महिला आपल्या पतीसाठी दीर्घायु, सुखी आणि अखंड सौभाग्य प्राप्तीची इच्छा करतात. त्यांची इच्छा पूर्ण होते. ज्या स्त्रिया उपवास करू शकत नाहीत त्या माता मंगळागौरीची पूजा करू शकतात. कथा झाल्यावर काय करावे? कथा ऐकल्यानंतर विवाहित स्त्रिया त्यांच्या सासू आणि ननद यांना लाडूचा प्रसाद देतात. तसेच ब्राह्मणांना प्रसाद देतात. हे विधी केल्यानंतर सोळा वातींचा दिवा लावून मंगळागौरीची आरती करावी. शेवटी आई गौरीसमोर हात जोडून पूजेत झालेल्या कोणत्याही चुकीसाठी क्षमा मागावी. तुम्ही हे व्रत तुमच्या कुटुंबाच्या सुखशांतीसाठी सलग पाच वर्षापर्यंत करू शकता. मंगळागौरी व्रत हे श्रावण महिन्यातील महत्त्वाचे व्रत आहे. हे व्रत स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी करतात. या व्रतामध्ये मंगळागौरीची पूजा आणि व्रतकथा वाचण्याचे विशेष महत्त्व आहे.